आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग तेविसावा. वैदिकांनी गृहप्रवेशाचे मंत्र म्हणण्यास सुरुवात केली. यावेळी स्वामीजींचा देह पूर्वाभिमुख करून ठेवण्यात आला. मंत्र म्हणून झाल्यावर सुरेश भावे यांनी स्वामी निजधामी चालले, अंतरी निजनामी रंगले हे माऊलींनी रचलेलं काव्य मन घट्ट करून म्हणावयास सुरुवात केली. स्वामींच्या काव्यरचनेचं सामर्थ्य काही आगळं आणि वेगळंच. अबालवृद्धांच्या अंतःकरणाचा त्या गीतातील शब्दांनी ठाव घेतला. गीत संपलं आणि श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज की जय या जयघोषानं आकाश दुमदुमून गेलं. माऊलींनी एक वार भक्तांना अखेरचं दर्शन दिलं आणि स्वामींचा मंगल देह गर्तेमध्ये घेण्यात आला. गर्तेमध्ये नंदादीप होता, तो वर घेण्यात आला. तिथं दर्भाचं आसन तयार करण्यात आलं होतं. दर्भाची अग्र उत्तरेला ठेवण्यात आली होती. त्यावर पांढऱ्या शुभ्र मिठाचा एक थर पसरून त्यावर शुभ्र असं कांबळं ठेवण्यात आलं होतं. नंतर त्यावर मृगाजीन घालण्यात आलं अन आता श्री स्वामींचा मंगल देह त्यावर पश्चिमाभिमुख विराजमान झाला. गर्तेमध्ये सत्यदेवानंद सरस्वती, सुरेश भावे आणि अण्णा गोडबोले पुढील कार्यासाठी सिद्ध होते. माऊलींसमोर त्यांची अभंग ज्ञानेश्वरी ठेवण्यात आली. त्यानंतर त्यांच्या नित्योपयोगी वस्तू ठेवल्या गेल्या. अलंकापुरीहून आलेली प्रसाद वस्त्र लेववण्यात आली. उजव्या बाजूस खडावा ठेवण्यात आल्या. श्री रामनाम असलेली काषाय अशी शाल सज्जनगडावरून आली होती, ती स्वामींच्या मांडीवर ठेवण्यात आली. परत एकदा माऊलींचा जयघोष झाला. स्फटिकाप्रमाणे शुभ्र असलेल्या मिठाचा पहिला थर देण्यात आला. त्याचवेळी अवधूत उपनिषदाचं गायन डॉक्टर रा.य. परांजपे यांनी सुरू केलं.
नंतर त्यांनी गीतेचा नववा अध्याय म्हटला आणि पंधरावा अध्याय म्हटला. असंख्य भक्तगण गर्तेभोवती अश्रुढाळा गाळीत उभे होते. गर्तेमध्ये कोणते विधी चाललेत याची पूर्ण कल्पना लोकांना यावी यासाठी श्री बापट वृत्तभाष्य करीत होते. परत शुभ्र मिठाचा दुसरा थर घातला. त्यानंतर चंदनाची पूड. आता नाभीच्या खालचा भाग झाकला गेला. नाभी कमळापासून ते विशुद्ध चक्रापर्यंतचा भाग उत्तम प्रकारचा कापूर, चंदनाची पूड यांनी झाकण्यात आला. बाजूंनी मीठ आणि चंदनाचं मिश्रण होतंच. छायाचित्रकार मधून मधून आपली कामं करीत होते. कंठाजवळ केशर आणि कस्तुरी ठेवण्यात आली. कंठापासून भ्रूमध्यापर्यंतचा मुखकमलाचा भाग केवडा, हिना, खस, गुलाब, उंची केशर, अष्टगंध, त्याचप्रमाणे इतर सुगंधी द्रव्य आणि अत्तर ह्यांनी झाकण्यात आला. बाहेरून कापूर आणि चंदनाचा थर आणि त्याभोवती मिठाचा थर. भ्रूमध्यापासून ब्रह्मरंध्रापर्यंतचा भाग कापुरानं आच्छादित केला. त्याचवेळी स्वामींच्या भाडी कस्तुरीची सेस भरण्यात आली. आता माऊलींचं मुखकमल दिसत नव्हतं आणि त्या चर्मचक्षूंना ह्यापुढे कधीच दिसणार नव्हतं. फिरून एकदा स्वामींचा जय जयकार झाला. निसर्ग स्वतःच अश्रू ढाळत होता. भाविकांची अंतःकरणं हेलावली होती. ब्रह्मरंध्रावर अष्टगंधाचा थर देण्यात आला आणि त्यावर परत एकदा उत्तम अशा प्रकारचा कापूर घालण्यात आला. सत्यदेवानंदांनी त्यावर ओंकार काढला आणि त्यावर स्वामींच्या आवडीचं गावठी गुलाब पुष्प ठेवण्यात आलं. नामस्मरणानं दाही दिशा कोंदाटल्या होत्या. ब्रह्मरंध्राचा भाग मीठ आणि चंदनाची पूड यांच्या मिश्रणानं झाकण्यात आला. त्यावर अमृत्तिकेचा थर देण्यात आला. गुलाब पुष्पाखेरीज पाण्याशी संपर्क असलेल्या कोणत्याच वस्तू समाधीगर्तेमध्ये नव्हत्या. मृत्तिकेचा थर नीट पसरून झाल्यावर जामसंडेकर बंधू कोल्हापूर यांच्या ज्योतिबा डोंगराच्या शेतातून काढलेल्या काळ्या पाषाणाची दीड टन वजनाची वर ओंकार कोरलेली शिळा हळूहळू खाली सोडण्यात आली. या शिळेनं समाधीगर्ता बंद झाली. गर्तेवर शिळा ठेवण्याचं काम अतिशय जिकिरीचं. ते पुण्याचे श्री गोडबोले यंत्रज्ञ यांच्या मार्गदर्शनानं पूर्ण करण्यात आलं.
त्यानंतर सिमेंट वगैरे घालून शिळेचं काम पक्कं करण्यात आलं आणि बाजूनी चिरेबंदी बांधकाम झालं. शिळेवरील चौक मातीनं वरपर्यंत भरण्यात आला. गर्तेच्या ज्या भागात स्वामींचा मंगल देह ठेवण्यात आला त्याचं आकारमान चार बाय चार बाय चार म्हणजे चौसष्ट घनफूट होतं. त्यावर आणखी चार फूट अंतरावर उत्तर आणि दक्षिण बाजूला तीन तीन पायऱ्या आणि पश्चिम बाजूला चार पायऱ्या होत्या. वरच्या पायरी अखेरचा भाग मृत्तिकेनं भरल्यानंतर त्यावर चार बाय दोन अशा मापाच्या दोन शहाबादी फरशा ठेवण्यात आल्या. या फरशांवर मारुती भोसले यांच्या दिग्दर्शनाप्रमाणे तुळशीवनातील मृत्तिकेचं शिवलिंग सत्यदेवानंदांनी तयार केलं. त्या शिवलिंगाची षोडशोपचारे पूजा करण्यात आली. सर्व भक्तांनी शिवलिंगावर फुले वाहिली. नंतर आरती झाली. तीर्थ आणि फुलांचा प्रसाद वाटण्यात आला. एव्हाना सायंकाळचे पाच वाजून गेले होते. भाविकांची वर्दळ हळूहळू कमी होऊ लागली. ध्यान गुंफेवर समाधिगर्तेवर एक छोटं झोपडीवजा घर आधीच साकारण्यात आलं होतं. त्याच ठिकाणी सांप्रतचं भव्य समाधी मंदिर आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.